Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासोबत प्लासेंटा प्रिव्हिया म्हणजेच लो लाईंग प्लासेंटा, यालाच मराठीमध्ये अ, गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाशी असलेला प्लासेंटा असे म्हण- कशामुळे होतो? तर हे कम्प्लिटली नॅचरल आहे. जसजसं प्रेग्नेंट वुमनचं युटेरस, गर्भाशयाची पिशवी एक्सपांड होत जाते, तस तसा प्लासेंटा तिथे सिच्युएट होत जातो आणि त्याचं लोकेशन फिक्स करतो. प्लासेंटा प्रिव्हिया कोणत्या फिमेल्स मध्ये पाहायला मिळतो? ज्यांच्यामध्ये प्रिव्हियसली सी सेक्शन झालंय, ज्यांची ट्विन प्रेग्नन्सी आहे, ज्यांची आयव्हीएफ प्रेग्नन्सी आहे म्हणजे प्रिसियस प्रेग्नन्सी आहे, ज्यांना प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, अशा लेडीजमध्ये शक्यतो प्लासेंटा प्रिव्हिया पाहायला मिळतो. प्लासेंटा प्रिव्हिया असणाऱ्या फिमेल्समध्ये जर पहिल्या महिन्यापासून शेवटच्या नवव्या महिन्यापर्यंत कधीही स्पॉटिंग अथवा ब्लिडिंग आढळून आल्यास तुम्ही लगेच डॉक्टरकडे जायचं आहे. अजिबात तुम्ही त्याचा वाट पाहायची नाहीये घरी बसून की आता ब्लिडिंग स्टॉप होईल की नंतर स्टॉप होईल, तर तुम्ही इमिडिएटली डॉक्टरांशी संपर्क साधा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड फॉलो करा. बाय.